लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा शुक्रवारी म्हणजे चोवीस जानेवारी रोजी नाशिक दौऱ्यावर येत असून यावेळी ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर आणि अजंग वडेल येथे भेट देणार आहेत. गृहमंत्री शहा यांचे शुक्रवारी दुपारी बारा वाजता ओझर विमानतळ या ठिकाणी आगमन होईल. तेथून हेलिकॉप्टरने ते त्र्यंबकेश्वर येथे दाखल होतील. त्र्यंबकेश्वर मंदिरात दुपारी साडेबारा वाजता अमित शहा यांच्या हस्ते महापूजा होईल. त्यानंतर ते मालेगाव तालुक्यातील अजंग वडेल येथील व्यंकटेश्वरा कोऑपरेटिव्ह फार्मला दुपारी भेट देणार आहे. दौऱ्याच्या अनुषंगानं केंद्राचे एस पी जीचे पथक जिल्ह्यात दाखल झालेले आहे. गृहमंत्री शहा भेट देणार असलेल्या ठिकाणी एस पी जीचे पथक सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पाहणी करत आहेत. गेल्या आठवड्यात सोमवारी शिर्डी येथे पार पडलेल्या भाजपच्या राज्यस्तरीय शिबिराला शहा यांची उपस्थिती होती. या दौऱ्यावेळी शहा हे मालेगावला भेट देणार होते. मात्र सध्या राज्यासह देशभरात बेकायदेशीरपणे वास्तव्याला असलेल्या रोहिंग्याचा मुद्दा गाजतो आहे. त्यामुळे सुरक्षेचं कारण देत शहा यांचा दौरा स्थगित करण्यात आलेला होता. त्र्यंबकेश्वर येथे शनिवारी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांचा यात्रा उत्सव आहे. राज्यभरातून येणाऱ्या दिंड्या आणि वारकऱ्यांची मांदियाळी त्र्यंबक नगरीत असेल. त्यातच आता गृहमंत्री अमित शहा यांचा दौरा असणार आहे. त्यामुळे त्र्यंबक नगरीत सुरक्षेवर अधिक भर द्यावा लागणार आहे. त्या दृष्टीनं प्रशासनाकडून नियोजन केलं जात आहे. Bureau report, Nashik news, Trimbakeshwar.